दंडवत प्रणाम. आजचा आपला जो विषय आहे तो फुलांच्या संदर्भातला आहे. मी माझ्या अनेक प्रवचनातनं हे सांगत आलेलो आहे की आपण देवाला फूल वाहिलं पाहिजे, कारण की स्वामींचंच वचन आहे पुष्प एक वाहिजे. परंतु तुम्ही नवीन उपदेश घेता, या धर्माला लागता वगैरे, तेव्हापासून आपण जे फुलं वाहतो, जी बाजारात मिळतात किंवा झाडावर असतात सुगंधित फुले, आणि ती आपण देवाला विशेषांवर वाहत असतो. मुळात म्हणजे ती देवाने जे वचन सांगितले पुष्प एक वाहिजे, ते कोणाला? देवाला. आता आपण जे पुष्प वाहतो ते कोणाला वाहतो? ते विशेषांना, स्थानाला ते पुष्प वाहत असतो. सुरुवातीच्या काळामध्ये किंवा औपचारिक तुम्हाला जे काही फुलं मिळाली, प्राप्त झाली, त्यानुसार तुम्ही ती वाहता, यामध्ये काहीही गैर नाही. मी असं म्हटलं नाहीये कधीच की अजिबात फुल व्हायचं नाही, असं मी नाही म्हटलं. तुम्हाला जे काही स्वाभाविक पद्धतीने फुलं मिळतात, आपण देवपूजा वंदन केली कोणतरी फुलं देतं, तिथे उप उपलब्ध असतात फुलं, ती आपण वाहत असतो. परंतु आपल्याला वैचारिकदृष्ट्या सुद्धा स्वामींनी कुठलं फुल सांगितलेलं आहे ह्या सुद्धा विचार आपण केला पाहिजे. स्वामींनी पुष्प एकच का सांगितलं, पाच का नाही सांगितले? जसं उपहार आपण एकच नाही पाच करतो, कारण की पाच अवतार आहेत, मग पाच फुलं का नाही सांगितले? किंवा विद्यमान दोन अवतार आहेत तर दोन फुले वाहिजे असं का नाही सांगितलं, एकच फुल का सांगितलं? हा पण तर विचार आपण केला पाहिजे. कारण की आपला जो जीव आहे, आपला जो जन्म आहे तो एकच आहे. ते दोन दोन जन्म आहेत का आता आपले? जीव आपला एकच आहे की दोन आहेत? एकच आहे. आणि मग आमच्या स्वामींना त्या माध्यमातून हे सांगायचं आहे की पुष्प एक वाहिजे म्हणजे एक जन्म. दुसऱ्या वचनामध्ये स्वामी म्हणतात की मा हे एक जन्म आम्हाला द्या, तुम्ही एक तरी जन्म आम्हाला द्या, असं स्वामींनी म्हटलेलं आहे. म्हणून आम्हाला फुलं वाहत असताना त्याच्यातच धन्यता मानायची नाहीये. तुम्ही फुलं वाहा, परंतु फुलं वाहण्यात धन्यता मानू नका की फुलं वाहिली म्हणजे सर्व अर्पण केलं आता आम्ही. नाही, अजून तुमचं आयुष्यरूपी, तुमचं जीवनरूपी आणि तुमचं जीवरूपी जे पुष्प आहे ते अजूनही आपण वाहिलं नाही. ते जर का वाहिलं असतं तर या सृष्टीमध्ये आपण आलो नसतो. आता या सृष्टीमध्ये आल्यानंतर आपल्याला ज्ञान आहे, जाणीव आहे.
तर आपल्याला हा विषय, हे वचन लक्षात आलं असेल तर या जन्मात तरी आपण पुष्प एक वाहण्याचा विधी केला पाहिजे. आता माझं या फुलांविषयीचं एक अजून एक स्पष्ट मत आहे की स्वाभाविकपणे तुम्ही फुलं वाहा, मी मला पण सुद्धा कोणी फुलं दिली तर मी वाहतो, परंतु पंथामध्ये जे काही सव्वा लाख फुलं वाहण्याचा जो काही नवीन एक विधी जो देवाने विहित केलेला नाही आहे, तो आपण निर्माण केलेला आहे. तर तर तशा पद्धतीचे जे विधी करण्यामध्ये अनेक लोक धावपळ करतात, त्याच्यासाठी पैसा खर्च करतात वगैरे, म्हणजे जे पण काही केलं जातं ते कुठेही महानुभाव तत्वज्ञानामध्ये नाही आहे. आपला विषय काय सुरू आहे की आपण त्याच गोळ्या आणतो ज्या डॉक्टरांनी आपल्याला त्या त्याच्या त्या कागदावर लिहून दिलेल्या आहेत, का तुम्ही तुमच्या मनाचे पण गोळ्या आणता? तसं आम्हाला जो विधी करायचा आहे फुलं वाहण्याचा, पुष्प एक वाहा, पुष्प पाच वाहा, परंतु पुष्प लाख वाहा असा विधी चक्रधर स्वामींनी कुठेही सांगितलेला नाही. आणि संकल्प आध्यात्मिक परिवारा परिवाराच्या माध्यमातून जे काही ब्रह्मविद्येचं आपण श्रवण चिंतन करतो, यामध्ये आपण मुख्य जो मुद्दा आपला असतो की जे चक्रधर स्वामींनी सांगितलेला आहे तोच विधी आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि तो आम्हाला मोक्षाला घेऊन जाणार आहे. तुम्ही लाख फुलं वाहिली म्हणजे तुम्ही मोक्षाला गेले असं कुठेही नाही. मोक्षाला जाण्याचा उपाय अस्थिपरी या प्रकरणामध्ये सहा वाक्यात आणि त्याचं विश्लेषण आचार आचार मालिका या प्रकरणामध्ये स्वतः श्री चक्रधर स्वामींनी केलेलं आहे. महानुभाव पंथाच्या तत्वज्ञानामध्ये कुठेही सव्वा लाख फुलं वाहण्याचा कुठेच विधी सांगितलेला नाही आणि म्हणून आपण त्याच्या मागे लागत राह राहायचं नाही. त्याच्यापेक्षा मी असं म्हणेल की तुम्ही एक लाख गाठ्या स्मरण करा, एक लाख मनी स्मरण करा, एक लाख मिनिटं स्मरण करा, असा काहीतरी तुम्ही विधी केला तर तो ईश्वराने विहित केलेल्या विधीशी कुठेतरी तो जोडल्या तरी जातो. आणि म्हणून आपला आजचा जो विधी आहे तो अशाच प्रकारचा आहे. आपला जो विषय आहे आजचा तो हाच विषय आहे की आपल्याला स्वाभाविकपणे जर का फुलं प्राप्त झाली, कोणी दिली तर ते आपण घ्यायची आहेत. परंतु त्या व्यतिरिक्त जर का आपल्याला ते फुलं सव्वा लाख फुलं करून ती व्हायची असतील तर तसा विधी देवाने कुठे सांगितलेला नाहीये. तर आजचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. या विषयासंदर्भात काही प्रश्न असतील, काही समज गैरसमज असतील तर निश्चितपणे त्याचं जे काही त्या संदर्भातल्या शंका ज्या आहेत ते तुम्ही विचारू शकता. दंडवत प्रणाम.